दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीणमधून चोरट्यांना पकडण्यात आलेली मोठी कारवाई आता समोर आली आहे. मालेगावात चोरट्यांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतलंय. 11 चोरीच्या मोटरसायकली जप्त करून 4,60,000चा मुद्देमाल हस्तगत केलाय. police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनंतर गुन्हे शाखेच्या पथकाने मालेगावच्या सोयगाव परिसरात ही कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे सापळा रचण्यात आला आणि 4 चोरट्यांना यावेळी गाठण्यात आलंय.
मोटरसायकल चोरीच्या संदर्भात गुन्ह्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे LCB आणि स्थानिक police यांनी संयुक्तपणे सध्या अभियान सुरू करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गतच मालेगाव तालुक्यातील सोयगाव या ठिकाणी काही संशयित मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर LCBने या बाबतीमध्ये ट्रॅप लावून 3 लोकांना अरेस्ट केलेले आहे. त्यामध्ये संदीप सोमनाथ वाघ, पवन निवृत्ती कदम आणि एक अल्पवयीन मुलगा आहे. यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून जवळजवळ 11 मोटरसायकली मिळवण्यामध्ये यश मिळालेलं आहे. या विविध ठिकाणी याच्याबाबतचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. LCB याबाबतचा पुढील तपास करत आहे आणि आणखी काही गुन्हे त्यांच्याकडून उघडकीस होण्याची शक्यता आहे.
ताब्यात घेतलेले आरोपी संदीप सोमनाथ वाघ वय 21 वर्ष राहणार सोयगाव, पवन निवृत्ती कदम वय 20 वर्ष राहणार मळगाव असून तो सध्या Nashik शहरात वास्तव्यास आहे. विधी संघर्षित एक आरोपी श्रीरामपूर आणि नदीम अहमद नासिर अहमद मालेगाव हा आरोपी सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या चोरट्यांनी पवारवाडी, सटाणा, कळवण, Nashik शहर आणि ग्रामीण भागातून एकूण 11 मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. हस्तगत करण्यात आलेल्या गाड्यांमध्ये 3 Hero Splendor, 2 Honda Unicorn, Yamaha RX 100, Suzuki Access, Hero HF Deluxe, Passion Pro, Hero Duet अशा दुचाकींचा समावेश आहे. police निरीक्षक रवींद्र मगर, police उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, सुदर्शन बोडके, नवनाथ सानप आणि सहाय्यक police अंमलदारांचे यात विशेष योगदान आहे. संपूर्ण तपास पवारवाडी police ठाणे यांच्याकडून सुरू असून चोरीच्या आणखी घटनांची उकल होण्याची शक्यता पोलिसांनी यावेळी वर्तवली आहे. दक्ष news bureau, Nashik.